गावतला माका काय पैसे नको.
कोंबडा गेला.
इकडे पैसे
पैसे इले.
मी कापू काय ग तुका? हा, असा ना उतरताना आता मस्त असा.
मनाला जिले.
रिझल्ट, रिझल्ट बघ.
बघूया मग, बघतोय ना मी खायला का.
पळातली कसलं ते बघते.
सोडून घालतो, सोडून नको घालू, सोडून किती घालतो?
खाऊ घातले का सगळी एकत्र येते.
नक्की मा आता.
गावतली रे आजच बाबा.
सांग ना काही कवटा या कितक्या या कोंबडा.
आजच घातली कितक्या दिवसांनी होत.
ये ये ये.
आधी बंद केलं त्यांनी.
इतक्या कॉन्फिडन्सने सांगता.
का कोंबड्याचा?
गावताला कोंबडा म्हणा.
गावतला माका काय पैसे नको.
आम्ही देऊच नाही ना पैसे तेव्हा.
नाही, रुपये दी पैसा हवाय तुका सांगायचं काय काय. ये ये, थांब, खाऊ घेऊन येते. हा, इकडे. सवय केलेली आहे त्यांका. आता सांगले माझ्या पाठून चला गो, तर ती माझ्या पाठसून येतली. ये गो, ये ये.
आधी अंडी कॉम्प्लिमेंटरी दे ना.
यो. शिकवलेली आहे कोंबडी, शिकवलेली आहे. आहे ते येतली पाठसून. सगळी एका बॅचची.
बरोबर आता. अरे, लगेच गावला मग हे.
लगेच गावतो. ते सवय झालेली आहे माणसं वगैरे.
किती वाटलं याचा मोठं?
किलोभर पडतो. त्या दिवशी किती
त्या दिवशी इतक्याच होता की याचाच होता कोंबडा.
पडला होता मग हीच ती, हीच बॅच.
होय.
हीच बॅच ती. त्याच्याशी मोठी दुकान आहे गावात, सगळी सारखीच असते. मोठी दिसतात रे त्या. आता कोंबडो आणि ते कोंबडे ह्याच्या बरोबरचेच आहोत, पण जरा ते मोठे दिसतात. ती अंडी घालणारी.
गेलो. 300 रुपये का कोंबडा.
खायचं तुला ह्या देऊ का काय देऊ?
ह्याचा नको, आता उचलले तात दे.
ये लो.
जरा घे.
ये लो भाई.
इकडे कोंबडा गेला.
इकडे पैसे
पैसे इले.
मी कापू काय ग तुका?
ए, मुंबईकारांक पैसे घालता भावाकडून. मुंबईकार दिले नाही आपले पैसे वर.
काय आहोत माझे बुतू.
कॉन्ट्रीब्युशन हा आता. चल चल चल.
असेच घेऊन जा.
हो, असंच घेऊन बाना आहे आता.
हा नाही का जाताना.
धरतलंय मा पट्टल. नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचा स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर आज जरा वेगळो ब्लॉग हा. गडबीड फिरान झाले तरी पण हा एक गड एका गडार जाऊचा. तर आज टायटलवरून तुमका समजला असताला की कसलो ब्लॉग आहे हो. आज ब्लॉग हा तो कोंबडा रेसिपी, गावठी कोंबडा रेसिपी विथ my bro. मुंबईसून इलो स्पेशल गावठी कोंबड्याचं मटण खाव. तर <clears throat> mummy करतली हा आणि ह्या व्हिडिओमध्ये मम्मी पण असतली हा. सो ब्लॉग बघा, एन्जॉय करा आणि गावठी कोंबड्याचं मटण कसं करतात ता पण बघ तुमका भेटतला. चला.
15 minutes later.
तर आता आम्ही या कोंबडा कापून घेतला, एका जरा बारीक करतोय आणि मॅरिनेशन करून घेतो. तर आता ना मटण सुटी केला आणि त्याका मॅरिनेशन करूया. आपलो घरात जो हात मालवणी मसालो तुमचो तो 2 चमचे पूर्ण भरून, जर तुम्ही खोबऱ्यात जर घातलेला असत तर कमी घालू शकतात, पण जेवढं घालशात तेवढं मस्त लागतं. आणि थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, म्हणजे 1 चमचो फोडिंका बरोबर व्यवस्थित लागावा म्हणून जरासं घातलंय अजून. आणि आपलो ओंकार गरम मसालो हा आमच्या घरात आणलेलो, अजून पण कुठच्या कंपनीचे असत मसाले ते पण तुम्ही घालू शकतात. ह्यो थोडं जास्त घालू आहे कारण काय गावठी मटण असला ना ते का गरम मसाल्याशिवाय टेस्ट येणार नाही. या मॅरिनेशन करून घेऊया. आणि असंच मॅरिनेशन ना तरी जवळपास अर्धो तास तरी ठेवूया. म्हणजे मसाला वगैरे हा ना तो बरोबर प्रॉपर सगळ्या फोडींका लागता, त्याच्यामुळे म्हणजे पूर्ण असं मिक्स करून घ्या. आणि तर आलं लसूणची पेस्ट घालू विसरलो, म्हणजे आता मम्मीला आठवण करून दिली.
घालू.
आलं लसूणची पेस्ट मगाशी केलेली होती ती 2-3 चमचे पाहिजे तर तुम्ही घालू शकतात. आणि जेव्हा फोडणीत घालतालेत ना तेव्हा पण ही पेस्ट घालू शकतात, मस्त लागता. पण ती तेलात ना व्यवस्थित भाजा होई, मसालो घालून ना फोडणीत घालताना मसालो घालून ती व्यवस्थित भाजून घेऊ होई, नाहीतर ती अशी हिरवट लागतली. आणि ही जी कलेजी ठेवली आहे का पण लावून घेतोय असं. नंतर मम्मी म्हणता की चुलीत भाजूची आहे. हे तंगडे 2 आणि कलेजी चुलीत गावठी कोंबड्याची मस्त लागता.
तर नमस्कार मित्रांनो, ही माझी मम्मी मिस सुनीता देसाई. हाय कर.
हाय.
तर आज काय करतोय?
आज गावठी कोंबड्याचा रसो करूचो बेत केलेला आम्ही, कारण घरातल्यांका सगळ्यांका सर्दी झाली या, त्याच्यामुळे जरा गावठी कोंबड्याचा रसो घालू काय सर्दी पातळ जाता ना, म्हणून म्हटलं जरा कोंबडा घेऊन ये रे झिलाक सांगलोय. आता खोबऱ्याच्या तेलात आम्ही ह्या मटण करतो गावठी कोंबड्याचं.
खोबऱ्याचं तेल. पहिलं टोप तापून घ्या मस्तपैकी, त्यानंतर थोडा जेवढा लागा तेवढा तेल, खोबऱ्याचं तेल आणि बारीक बारीक चॉप केलेलो कांदो.
खोबऱ्याचं तेल, तेल तापला, कांदो घातलो. कांदो बरो लाल जावणे.
मटण करूया.
पूर्वीची लोक काय ना ती गावठी कोंबड्याचं मटण खोबऱ्याच्या तेलातच करीत.
हां हां
हा, तेव्हा खोबऱ्याच्या तेलात केलेल्या मटणाक टेस्ट बरी लागता गावठी कोंबड्याक. ह्याची चव ना त्या ह्याका ना त्या तेलात, ह्या खोबऱ्याच्या तेलातल्या चव ह्याका गावठी कोंबड्याक मस्त लागता.
हां हां हां. हॅलो, भाजलो कांदो?
नाही, जरा लाल जावं.
तर चिकनमध्ये मॅरिनेशन चिकनमध्ये 2 चमचे घातलं. तू खोबऱ्यात किती घातलं? खोबऱ्यात हां, मग याच्यात फोडणीत घालतो.
खोबऱ्यात 2 घातले. फोडणीत 2 घालू आता.
बस बस.
कॉम्प्लिमेंटरी टाकता मसाला.
कॉम्प्लिमेंटरी मसालो. हा, हे वरचो कॉम्प्लिमेंटरी मसालो. ह्यो व्यवस्थित तेलात भाजून घेऊ ह्यो. आणि त्याच्यानंतर ह्याच्यात चिकन घालू, पेस्ट घालू, त्याच्यात पेस्ट भाजूया जराशी.
पेस्ट भाजू त्याच्यात. सगळी घालूया.
नाही, सगळी नको घालू, जराशी.
त्याच्यात थोडी पेस्ट.
त्यात मी घातले ना 2-3 चमचे घातले. बस.
जरा लालसर झाली भाजली, त्यानंतर त्याच्यात मटण घालायचं आणि परतायचं.
जेलेलो म्हणून स्पेशल मटण आणले. सर्दीचं कारण सांगता.
नाही रे बाबा, दोन्ही झाले ना, झिला काय गावला आणि आमका.
हे आता वाफेर शिजवाय मग फक्त.
वाफेर शिजवाय, परतून घ्यायचा आणि वाफेर शिजवायचा. पुन्हा त्याका पाणी सुटताला वाफेर जरा धाक.
चिकन आधी आपणच पाणी सुटता मा ह्या करूच्या आधी, पाणी घालूच्या आधी.
हा, ते ढाकण्यावर पाणी ठेवाया टोपा, नंतर गरम झाला काय ओतायचं तिथे. फ्राय करून घ्यायचा आधी पहिला.
हा, पहिले फ्राय. तुझं सगळ्यात आवडतो झील खयलो, मिया का दादा?
दोन्ही आवडते.
एक कोणतरी सांग.
दोन्ही आवडते.
एक कोणतरी सांग तर त्यातल्या त्यात.
ती आहे.
<laughs> मी कशा?
ती माका मदत करते ना जेवणात.
मग दादा राग होतो ना.
दादा घेऊन ये राग, दादा बाहेर आहे ना, दादा इलो का दादा करतलो. सध्या ती आता माझ्या जवळ आहे ना, म्हणून ती आता.
दादा हे बघ काय सांगता, ती आवडतो झील नाही तुझो. मी या काम करते म्हणून मी या कामापुरतो मामा.
कामापुरतो मामा नाही, असा नाही ना. दादा पण करतलो ना, दादा असलो तर करतलो माझ्या जवळ हयसर, इल्यानंतर करतलो ना. असं काय नाही, दोन्ही आवडतं मला.
तुझे
नंतर गरम झाला ना, आपणच पाणी सुटतला आता तो ह्याच्या मटनमध्ये.
चिकन
नंतर या पाणी त्याच्यात वतायचं.
तुका जेवण करू कोण शिकयला?
जेवण करून माका कोणी शिकवूक नाही, मी माझा मीच शिकले बघून बघून.
आजीन शिकवूक ना?
आजी काय शिकयतली, शिकव काय काय ह्याच्या आपण लक्ष देवयो कशी काय करतो ती, आणि हे करायचं आपण शिकायचं, आपण करायचा थोडं थोडं.
मा कोण शिकयला?
तुका कोणी शिकाय, ती आपलं आपणच शिकलं होय ना.
शेफ आहे मी, शेफ. शेफ आहे. हो काय सगळं काय.
वेगळी रेसिपी तुमका दाखवते मी एक. हेका मसालो लायलो, जरा पेस्ट लावली आला कोथिंबीरची, आला कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट आणि मसालो आणि मीठ आणि या आता खोल्यात बांधान इंगळ्यावरती ठेवा. असा आपणच मग
आतमधले आतमध्ये शिजताला.
आतमध्ये शिजतला. करून बघा.
आवडत आवडत
आवडताला तुमका ह्या, करून बघा असा तुम्ही. आणि आवडला ना, आवडला तर कमेंट करून सांगा. हे बघा असं चुलीत असं ठेवा इंगळ्यावरती.
मुमरात.
मुमरात.
असा.
15 minutes later.
शिजला का नाही तर चेक करूच्यासाठी आम्ही माणूस बोलवलो आयोग.
मुंबईसून इलेलो हा.
मुंबईसून माणूस बोलवलो. कसं झाला तर सांग, मीठ लागला का नाही तर मसालो लागलो का नाही व्यवस्थित. तुका का सर्दी जाऊक नाही असा, खाऊन बघ.
तरी कारण मीच आहे ह्याची मटणामागचा. थांब जरा, गरम आहे. जीभ बीभ भाजात तर बाकी सगळ्या जेवणाची टेस्ट जातली माझी.
सावकाश खा बाबा, जीभ भाजली तर जेवचंय नाही मग.
हा, असा ना उतरताना आता मस्त मसालो.
अप्रतिम.
मनाला जिले.
रिझल्ट, रिझल्ट बघ.
अप्रतिम.
सुंदर.
सुंदर.
शिजला काय तर बघ आधी पहिला चमचो घ्या आणि.
डोळ्यासून पाणी येईल.
फोडी बघ शिजले का?
पाटीत लागली दोघाय माझ्या. थांबा जरा 2 मिनिटं.
फोडी शिजले काय बघ, आमका खोबरा घालूचा अगोदर. हा?
शिजले.
नक्की?
होय.
हाडा सुटली?
कोंबडा कवळा होता जरासा.
सगळे फोडी खाऊन बघतोय, मग समजतला.
ना, हाडा सुटली काय बघ पहिले आधी. हा? सावकाश खा बाबा. हाडा सुद्धा चावून खाता तो. कडा कडा करून.
कुडूक कुडूक. चोर इलो, चोर, चोर. चोर इलो, चोर. ए गुल्लू, अय्ये.
विषय एक नंबर झाला.
याचा मम्मी मगाशी वाटण केलेलं ता. कितके नारळ आहेत मम्मी याच्या?
एक आणि अर्धा वळा.
आणि काय?
एक नारळ आणि एक वळा.
हा.
आणि 2 चमचे मसालो टाकले वाटणात.
आणि कांदे कितके भाजताना?
कांदे तीन घातले मोठे.
मोठे कांदे तीन. या सगळा खरपूस भाजून घेऊया आणि वाटून घेऊ वाटण. लसूण नाही घालू ह्याच्यात? घातलेलं आहे मग?
लसूण घातले, होय.
कितके पगळे?
लसणीचे सहा सात पाकळे घातले.
भाजताना, खोबरा भाजताना.
कांदो भाजताना खोबऱ्यात.
हा, हा, हा.
कांदो भाजताना घातलेलं आहे.
आणि ह्याच्यात ना गरम पाणी घालू आहे, थंड पाणी घालून घालता नाही, बरोबर मग हे? चिक मटणात कधी पण गरम पाणी घालतो या. <clears throat> म्हणजे टेस्ट जाता, थंड पाणी घातले का टेस्ट जाता. त्यामुळे गरम पाणी करून ठेवलेलं, आताच घालतले आम्ही.
कसं होया ना, पातळ करूया थोडं.
<clears throat> जरा पातळ करूया, कारण काय दोन टायमाक होया ना, रात्रीक पण होया, मग परत रात्री काय करतलो?
तुमका जर झमझमीत होया असला ना, अजून गरम मसालो घातलेलो जा, तरी पण वरसून घालू शकतात तुम्ही.
बस, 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 जास्त आता तिखट नाही तर.
व्यवस्थित झणझणीत लागतं.
चिकनला मस्त असं कट इल्लेलो हा, म्हणजे खोबरा वगैरे घालून झाल्यानंतर आता उतरून जराशी ना कोथिंबीर घालली ह्याच्यावरती, मस्त फ्लेवरसाठी कोथिंबीर. तर्री येऊ ना जराशी इली ना. ए थांब, ए चाल.
इली का? ही बघ, ही बघ, इली.
इली, इली, हळूहळू येतली.
हळूहळू येते.
आत्ता उतरले ना.
ही बघ, ही बघ, ही बघ.
यवा जोक, गावठी कोंबड्याचं मटण खाऊ घ्या मम्मीच्या हातचा. या मंडळी, जेव घ्या, जेवण रेडी हा. सकाळी मम्मीन पोळी केलेले, चिकन आता केला आता, कांदो लिंबू, सॉरी मटन.
चिकन नाही, मटण, गावठी कोंबड्याचा.
भात, कांदो आणि लिंबू. लिंबू मस्त एकदम असा पिळू आहे. मम्मी कसा आला, कसा आला सांग टेस्ट करून.
मस्त भारी आला.
याच केलंय.
मॅच केलं. मॅच कसं सांगा?
दहाचो रिव्ह्यू.
परफेक्ट.
मस्त आला मग त्याला कोणी मी तर <clears throat> video आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि असं जर रेसिपीचे व्हिडिओ तुमका बघूक आवडत असत तर कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत bye bye. Mummy bye bye कर.
खाया पिया मजेत रहा.